मंडळी, गेल्या काही दिवसांपासून सगळीकडे संतोष देशमुख यांच्या हत्येच्या चर्चा होत होत्या. अनेक नावंही समोर आली आहेत. मात्र आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात अखेर सीआयडीने 1800 पानी आरोपपत्र दाखल केले. त्यातून महत्वाची माहिती समोर आली आहे. मागच्या 2 महिन्यांपासून राज्यभरात संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा विषय गाजत आहे. संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यात मोर्चे निघाले, आंदोलनं झाली. पाहुयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता, इनसाइड स्टोरीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. मंडळी, संतोष देशमुख हत्या प्रकरणात एक अत्यंत महत्वाची अपडेट आहे. राज्य सरकारने या हत्या प्रकरणाच्या तपासासाठी सीआयडी आणि एसआयटी ची स्थापना केली होती. आता सीआयडीने 1800 पानांचं आरोपपत्र दाखल केले. त्यानुसार वाल्मिक कराड या हत्येचा मास्टरमाइंड असल्याचं सीआयडीने आपल्या आरोपपत्रात म्हटलं आहे. तर या प्रकरणातून सिद्धार्थ सोनवणे आणि रणजित मुळे या दोघांना आरोपपत्रातून वगळण्यात आलं आहे. खंडणी उकळण्यामध्ये संतोष देशमुख अडथळा ठरत होते म्हणून त्यांची हत्या करण्यात आली असं सीआयडीने आपल्या आरोपपत्रात म्हणलं आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर जे जे मोर्चे निघाले, आंदोलनं झाली, त्यावेळी विविध नेत्यांनी, ग्रामस्थांनी अशाच प्रकारचे आरोप केले होते. आरोपपत्रात सुद्धा हेच नमूद असल्यामुळे त्यावर आता शिक्कामोर्तब होत आहे. सीआयडीच्या आरोपपत्रानुसार वाल्मिक कराडच संतोष देशमुख यांच्या हत्येमागचा मुख्य मास्टरमाइंड आहे. या प्रकरणात 8 जणांवर मकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. वाल्मिक कराडसह इतर आरोपींचा या गुन्ह्यांमध्ये जो सहभाग आहे तो सुद्धा मांडण्यात आला आहे. सुदर्शन घुले, वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे या तिघांमध्ये हत्येच्या दिवशी आणि त्याआधी जे काही संभाषण झालं, नेमकं काय बोलणं झालं, संतोष देशमुख यांची हत्या कशी झाली, त्याची माहिती सीआयडीच्या आरोपपत्रातून देण्यात आली आहे. संतोष देशमुख यांना मारहाण करताना जे व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं गेलं ते सीआयडीच्या हाती लागलंय. संतोष देशमुखांना मारहाण करताना आरोपी दिसतायत, ते पुरावे सीआयडीने आरोपपत्रात जोडले आहेत. वाल्मिक कराडला अवादा कंपनीकडून 2 कोटी रुपये खंडणी उकळायची होती, पण त्यामध्ये संतोष देशमुख अडथळा ठरत होते, म्हणून वाल्मिक कराडने हत्येचं कारस्थान रचलं. हत्येमागचं हेच कारण असल्याचं सीआयडीच्या आरोपपत्रात म्हटलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. याच आठवड्यात संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी मस्साजोगच्या ग्रामस्थांनी अन्नत्याग आंदोलन केलं होतं. त्यांनी 7 मागण्या केलेल्या, त्यातील उज्ज्वल निकम यांच्या नियुक्ती एक मागणीसाठी सरकारने मान्यता दिली आहे. संतोष देशमुख प्रकरणात अजूनही समाधानकारक तपास होत नाहीये असं कुटुंबियांचं म्हणणं होतं. सीआयडीने दिलेल्या आरोपपत्रात दिल्यानुसार 8 ऑक्टोबर 2024 ला अवधा कंपनीने अधिकारी शिवाजी थोपटेंना कराडने परळीच्या कार्यालयात बोलावलं. कंपनी चालू ठेवायची असेल तर 2 कोटी रुपये द्या, अन्यथा अवादा कंपनी बीड जिल्ह्यातली कामे बंद करा अशी धमकी कराडने विष्णू चाटेंच्या समोर दिली.
29 नोव्हेंबर 2024 ला कराडने चाटेच्या फोनवरून अवदा कंपनीच्या सुनील शिंदेंना काम बंद करण्याची पुन्हा धमकी दिली. त्याच दिवशी सुदर्शन घुलेने कंपनीमध्ये जाऊन धमकी दिली. 29 नोव्हेंबरला कराड, चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे यांनी कल्याणच्या कार्यालयात बैठक घेतली आणि हत्येचा कट रचला. 6 डिसेंबर 2024 ला घुले आणि सांगळेने कंपनीत जाऊन सुरक्षा रक्षकांना मारहाण केली. यावेळी 2 कोटी द्या नाहीतर काम बंद करण्याची धमकी देण्यात आली. कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी मस्साजोगचे सरपंच देशमुखांना फोन केला. देशमुखांनी घुलेला कंपनी बंद करू नका, लोकांना रोजगार मिळू द्या अशी विनंती केली. सुदर्शन घुलेने त्यावेळी देशमुखांना सरपंच तुला बघून घेऊ, जिवंत सोडणार नाही अशी ही धमकी दिली. त्यानंतर विष्णू चाटेंने देशमुखांना वारंवार खंडणीच्या आड येऊ नको, वाल्मिक अण्णा तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत होता. 7 डिसेंबर 2024 ला सुदर्शन घुलेने वाल्मिक कराडला फोन केला. कराडने घुलेला सांगितले, जो तो उठेल आपल्या आड येईल, आपण भिकेला लागू, कोणतीही कंपनी आपल्याला खंडणी देणार नाही, आता जो कोणी आड येईल त्याला आडवा करावा लागेल, कामाला लागा, विष्णू चाटेशी बोला, तो तुम्हाला मदत करेल. 8 डिसेंबर 2024 ला चाटे, घुले आणि अन्य चांदूर फाट्याजवळच्या हॉटेल तिरंगा येथे भेटले. त्यावेळी घुलेने कराडचा निरोप दिला, संतोष देशमुख आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा, आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर काय परिणाम होतात हा संदेश इतरांना जाऊ द्या असा निर्णय दिला. 9 डिसेंबर दुपारी 3:22 प्रतीक घुले, सुदर्शन घुले, सांगळे, आंधळे, जयराम चाटे आणि केदारने सरपंच देशमुखांची उमरी टोल नाक्याजवळ गाडी अडवून अपहरण केलं. त्यानंतर लोखंडी rod, gas pipe, clutch wire आणि काठीचा वापर करून देशमुखांना मारहाण केली आणि त्यांचा खून केला. संध्याकाळी 6:30 वाजता देशमुखांचा मृतदेह दैठाण फाट्याजवळ टाकून आरोपी पळून गेले. पोलिसांनी आरोपपत्रामध्ये कराड हाच हत्येचा मास्टरमाइंड असल्याचे पुरावे दिले आहेत. त्यामध्ये वाल्मिकच्या वारंवार खंडणीसाठी कंपनीला धमक्या आणि खंडणीच्या आड आल्याने सरपंच संतोष देशमुखांची हत्या केल्याच्या पुराव्यांचा समावेश आहे. कराडने देशमुखांच्या हत्येसाठी संघटित टोळीचा आर्थिक फायद्यांसाठी, टोळीचे वर्चस्व राखण्यासाठी आणि जनतेमध्ये दहशत निर्माण करण्यासाठी केली हे पोलिसांनी आरोपपत्रातून दाखवून दिले. तसेच या टोळीने गेल्या 10 वर्षात 11 गुन्हे केले आहेत. त्यामुळे कराड आणि त्यांच्या साथीदारांवर पोलिसांनी मकोका अंतर्गत कारवाई केल्याचं आरोपपत्रामध्ये नमूद केलं आहे. दरम्यान सीआयडीने दाखल केलेल्या आरोपपत्रातून वाल्मिक कराडचं नाव समोर येताच भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी आपली ही प्रतिक्रिया दिली आहे. वाल्मिक कराड हाच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड, मुख्य सूत्रधार, आका सगळं काही आहे. हाच सगळं काही करत होता. यांनीच बीड जिल्ह्यात धुमाकूळ घातला होता. गुंड प्रवृत्तीच्या लोकांना मदत करणं, पैसा पुरवणं आणि अशा टोळ्या निर्माण करून त्यांना अभय देईन अशी कृत्य करून घ्यायची असा उद्योग वाल्मिक कराडचा चालला होता, असं म्हणत सुरेश धस यांनी सीआयडीच्या आरोपपत्रातून आलेल्या मोठ्या खुलाशावर भाष्य केलं आहे. या आणि अशाच माहितीसाठी पाहत राहा Inside Story. नमस्कार.